नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज चोराडे येथे दोस्ती केसरी भव्य दिव्य ओपन bailgadasharyat मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्री लाईव्हवरती. तसेच या मैदानात रात्री महाराष्ट्र टॉपचे नंदी आपल्याला शंभर टक्के दिसणार आहेत. तर मित्रांनो, काही टॉपच्या नंदींचे गट आपण व्हिडिओमार्फत बघणार आहोत. काल रात्रीच या मैदानातील गटाचे लाईव्ह लॉट्स काढण्यात आले होते. तर या लाईव्ह लॉट्समध्ये काही टॉपच्या नंदींचे गट आपण बघूया. तर सप्त हिंदकेसरी भारत किंवा हिंदकेसरी रायना, किरणप्पा शाळगाव काळगाव यांचा रायना किंवा भारत आपला गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातवरून किंवा गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक दोनवरून, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक आठवरून. या तीन गटापैकी या तीन गटामध्ये आपला भारत किंवा रायना पळताना दिसू शकतात. त्याच्यानंतर विठ्ठल नानांचा तेजा, अजय शेठ आणि विठ्ठल नाना यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. पहिलीच गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक एकवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक आठवरती, तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक तीनवरती, तर चौथी चिठ्ठी आहे गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक नऊवरती. या गटामध्ये आपला नानांचा तेजा किंवा दिवाण्या पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर अमित शेठ यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. अमित शेठ बाडले यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक नऊवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक चारवरती. या दोन गटांमध्ये आपला शंभू किंवा चिमण्या दोन नंदींपैकी एक नंदी आपला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर निसर्ग गार्डन कात्रज या नावाने चिठ्ठी निघाली गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये तास क्रमांक चारवरती. या गटामध्ये आपला सुंदर किंवा वजीर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांच्या नावाने दोन चिठ्ठे निघालेत गट क्रमांक पंचावन्नमध्ये तास क्रमांक सातवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणसाठमध्ये तास क्रमांक पाचवरती. या गटामध्ये आपला कंदूरचा राजा किंवा अर्जुन पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर चालू सीझनचा बादशाह वाटेगावचा बादल नक्की कोणत्या गटात, तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक आठवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक नऊवरती. ही चिठ्ठी पब्लिकने आहे, त्याच्यामुळे पब्लिकने पण चांगला बोलतो बादल, परंतु गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक आठवरून बादल आपला पलताना दिसू शकतो. त्याच्यानंतर उगलेवाडीच्या तेजाच्या नावाने पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक दोनवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक चाळीसमध्ये. या दोन गटापैकी एका गटामध्ये आपला उगलेवाडीचा तेजा किंवा छोटा तेजा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर साहिल प्रतिष्ठान दोरले या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सहावरती. तर या गटात हरण्या पळणार का? तर मित्रांनो, हरण्या दादाने त्या दिवशी कॉल केला होता तेव्हा हरण्याचं नियोजन नव्हतं, पण अचानक जर नियोजन झालं असेल तर या गट क्रमांक सोळामध्ये आपला हरण्या दिसू शकतो किंवा मित्रांनो गुज्जरसुद्धा दिसू शकतो. तर बघूया कोण दिसतंय. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या गटात, तर गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक सातवरून सर्जाच्या नावाने पैलवान अभिजितभाई पवार आणि स्वर्गीय निंबाळकर सर रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. तर या गटात आपला सर्जा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचं लाडकं बकासुर नक्की कोणत्या गटात? तर मित्रांनो, पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक आठवरती. तर या दोन गटापैकी एका गटामध्ये आपला बकासूर किंवा विराट पळताना दिसू शकतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी तुमच्यापर्यंत येत असतो. आणि मित्रांनो, आज बकासूर की विराट की साम्राज्य पळेल याच्याबद्दल अपडेट नाही, डायरेक्ट मैदानातच थोड्या वेळात आपल्याला समजेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.